नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मुख्यमंत्र्यांचा चेहरा आणि मुंबईचा महाराष्ट्राचा चेहरा. मित्र, गणेश विसर्जन झालेलं आहे. खरं म्हणजे परवा अनंत चतुर्दशी, त्या दिवशी हे पूर्ण व्हायला हवं होतं विसर्जनाचं काम, पण काल संध्याकाळपर्यंत मुंबईत, पुण्यात आणि कोकणात अनेक ठिकाणी विसर्जन विधी चालू होता. मुंबईपुरतं बोलायचं झालं तर बारा साडेबारा हजार सार्वजनिक गणपती आणि लाखाच्या वर घरगुती गणपती आणि यातल्या अनेकांचं दहाव्या दिवशी विसर्जन होतं. मुंबईचं वैशिष्ट्य म्हणजे फार भव्य अशा मूर्ती असतात. पुराणातले वेगवेगळी कथानकं घेऊन त्या मूर्तींना आकार दिलेला असतो आणि सजावट भरपूर असते. त्यामुळे लांबून लांबून दुसऱ्या राज्यातून सुद्धा, दुसऱ्या जिल्ह्यातून तर आहेतच, पण दुसऱ्या राज्यातून सुद्धा, परदेशातून सुद्धा मुंबईचे गणपती बघायला लोक गर्दी करतात. दहा दिवस अगदी आनंदाचं वातावरण सगळीकडे असतं. घरामध्ये लग्नकार्य असताना तसं मुंबईत, महाराष्ट्रात वातावरण असतं दहा दिवस. सगळा समाज एका विचारानं चालू असतो. तो गणेश पूजनात मग्न असतो, आरत्या करण्यात मग्न असतो. गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक प्रबोधनकर प्रबोधनपर करमणुकीचे असे अनेक कार्यक्रम तो जेणेकरून एकत्र येऊन समाजातले सगळे मतभेद, जातीभेद विसरून, उच्च नीच भाव विसरून सगळा समाज एकोप्यानं दहा दिवस नांदत असतो. आणि मग घरातला करता धरता पुरुष, करता धरती स्त्री अंतर्धान पावल्यानंतर जसं एकदम घर खायला उठतं, उकं बुकं वाटतं, किंवा घरातला एखादा माणूस अगदी जिव्हाळ्याचा मोठ्या मुक्कामासाठी दुसऱ्या गावी जातो किंवा इहलोकीचा निरोप घेतो, तेव्हा जसं आपल्याला घर खायला उठतं तसं अनंत चतुर्दशीनंतर प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक हिंदूला अशी पोकळी निर्माण झाले असं वाटतं. दहा दिवस तो आनंदाच्या उत्सवामध्ये मग्न असतो.
या दिवशी माणूस थोडासा आत्ममग्न होतो, चिंतन करतो, विचार करतो, स्तब्ध होतो, मौन धारण करतो, विचार करतो. मी असा विचार करताना माझ्या मनात एक विचार आला, हा सगळा आनंद कशामुळे होतो? सध्या वर्तमानपत्र वाचल्यानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आहे, तुमचा चेहरा काय मुख्यमंत्र्याचा, असे विरोधी पक्ष आणि वेगवेगळे पक्ष एकमेकाला विचारतायत. मी असा विचार केला की मुंबईचा चेहरा कोणता आहे, महाराष्ट्राचा कोशा कशामुळे दहा दिवस सगळा महाराष्ट्र, सगळा समाज आनंदामध्ये मग्न झाला, एकवटला, पूजनामध्ये गणपतीच्या एकवटला, गणपतीचा जय जयकार करण्यामध्ये एक हृद एका हृदयानं एका स्वरात तो असं स्वरमंडल भेदून टाकेल अशा पद्धतीनं गर्जना करत होता, गणपती बाप्पा मोरया. हे कशामुळे होतं? माझ्या असं लक्षात आलं, हे जे अनेक घटक कारणीभूत आहेत त्यातला एक सगळ्यात मोठा महत्त्वाचा घटक म्हणजे पोलीस आहे. आपल्याला गणेशोत्सव नीट साजरा करता यावा म्हणून जवळजवळ पंधरा दिवस, आपण दहा दिवस उत्सव साजरा करतो, हा पोलीस पंधरा दिवस चोवीस तास कामावर असतो, विश्रांती घेत नाही. त्याला काय काय बघायचं असतं? आणि पोलीस आयुक्तांपासून ते हवालदारपर्यंत सगळी यंत्रणा आपल्यासाठी रस्त्यावर असते, झोप घेत नाही. त्याला काय बघायचं असतं? पहिल्यांदा घातपाती कृत्य होणार नाही आतंकवाद्यांकडून किंवा देशाच्या शत्रूंकडून आतंक, कारण गणपती उत्सवात विघ्न आणायचं अशी महत्त्वाकांक्षा बाळगणारे घटक देशात आणि विदेशात आहेत. आपल्याला जे शत्रू समजतात त्यांना गणपती उत्सव आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर साजरा करतो हे आवडत नाही, त्यामुळे घातपाती कृत्य होणार नाही, मूर्तीला धोका पोचणार नाही हे पोलीस बघत असतात. प्रचंड गर्दी असते दहा दिवसाला गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि विसर्जनाच्या मिरवणुकीत देखील मुंगीला पाय ठेवायला जागा नसते. तर या गर्दीचा लाभ घेऊन महिलांची छेड कुणी काढणार नाही हे पोलिसांना बघायचं असतं, चोऱ्या माऱ्या होणार नाहीत हे बघायचं असतं.
दर्शनासाठी जी गर्दी होते त्या गर्दीवर नियंत्रण ठेवायचं, सगळ्यांना व्यवस्थित शांतपणे सुखानं आनंदानं त्रास न होता दर्शन घेता येईल पोलीस बघत असतात. आणि मग विसर्जनाच्या दिवशी वाहतुकीचं नियंत्रण त्यांना करावं लागतं. आणि हे सगळं शांतपणे मित्रत्वाच्या नात्याने, गणपतीच्या उपासकाच्या नात्याने, हडेलप्पीपणा ते करत नाहीत. पोलिसी क्रौर्य, पोलिसी दादागिरी ते करत नाहीत. एक जबाबदार समाजाचा घटक म्हणून ते या उत्सवात सामील होतात. पण पंधरा दिवस चोवीस तास तहान भूक विसरून ते गणपती उत्सवात सामील होतात. आपण याचा कधी विचार केला का की आपल्या आनंदाला हा एवढा मोठा समाज घटक, एवढी मोठी पोलिसांची यंत्रणा आणि केवळ ते हवालदारावर किंवा खालच्या नोकरवर्गावर सोपवून चालत नाहीत. प्रत्यक्ष पोलीस कमिशनर, पोलीस आयुक्त आणि त्यांच्याबरोबर ते सर्व मोठे अधिकारी हे रस्त्यावर उतरून आपल्या आनंदात सहभागी झालेले असतात. एरवी ही गणेशोत्सव असतोच, पण गणेशोत्सव नसतो त्यावेळेला सुद्धा पोलीस यंत्रणा, महाराष्ट्राची मुंबईची पोलीस यंत्रणा जी आहे ती याच मित्रत्वाच्या जबाबदारीच्या नात्याने आपल्या सुखाची काळजी वाहत असते. हे आपल्या लक्षात येत नाही. आपला आपले समाज घटक जे आपण म्हणतो ते केवळ नातेसंबंधातले असे आपण ते लक्षात घेतो. त्यांच्या हिताचा, कल्याणाचा, त्यांच्या चांगलेपणाचा, वाईटपणाचा असा आपण विचार करतो. आपण पोलीस हा आपला एक समाज घटक आहे चांगला, आणि त्याच्यामुळे आपण रस्त्यातून रात्री बेरात्री मोकळेपणानं फिरू शकतो, प्रवास करू शकतो, नोकरीवर जाऊ शकतो. आणि पोलीस हे चांगलेपणानं करतो, तुमच्याकडनं कसली दोन थँक्यूची अपेक्षासुद्धा तो करत नाही, तो आपलं कर्तव्य करीत असतो. मला असं वाटतं की आपण पोलिसांशी संबंध वाढवायला हवेत, अन्य समाजघटक आणि पोलीस यांचे संबंध वाढायला हवेत. म्हणजे मग पोलिसांच्या कार्यक्षमतेमध्ये, तडफदारपणामध्ये आणखीन भर पडू शकते. आणि पोलिसांशी नुसते संबंध नाही, आपल्याला कशा प्रकारे सहकार्य करता येईल, कारण यापुढे पोलिसांवरचं जो ताणतणाव आहे तो वाढणार आहे.
मोदींचा तिसरा कार्यकाळ शांततेमध्ये आणि सुखरूपपणे पार पाडला जाऊ नये यासाठी काही ना काहीतरी घातपाती कारवाया होत राहणार आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कामाचा जो उरक आहे, पोलिसांच्या कामाचा जो बोजा आहे तो वाढणार आहे. अशा वेळेला एकंदर बाकीच्या समाज घटकांनी पोलिसांशी कसं सहकार्य करता येईल त्याची सुरुवात म्हणून गणपती विसर्जन झाल्यानंतर, गणेशोत्सव संपल्यानंतर आपण एक कृतज्ञता दिवस, पोलिसांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असा आपण काहीतरी पाळला पाहिजे. मग प्रत्येक आमदाराच्या क्षेत्रामध्ये, विधानसभेच्या आमदाराच्या क्षेत्रामध्ये एखादा कार्यक्रम, मग तिथे पोलिसांना बोलावून त्यांच्याविषयी चार चांगले शब्द समाजातल्या प्रतिष्ठित लोकांनी उच्चारणं, असं काहीतरी कार्यक्रम आपल्याला करता येईल. आपल्याला पोलिसांसाठी एक काहीतरी पोलिसांचं कल्याण, पोलिसांचा, कारण एरवी आपण पोलिसांची तशी चौकशी करत नाही की त्यांना मिळणारं वेतन पुरेसं आहे का वगैरे. मी पत्रकार असताना, मंत्रालय वार्ताहर असताना एक मुख्यमंत्री होते आणि पोलिसांच्या वेतनवाढीचा प्रश्न होता त्याला ऐरणीवर. तर त्याचं काय झालं असा आम्ही प्रश्न विचारला मुख्यमंत्र्यांना, तेव्हा ते म्हणाले की विचार चालू आहे, बघू, विचार चालू आहे. तेव्हा आमच्यातला एक अगदी ज्येष्ठ पत्रकार होता, कृष्णाजी पांडुरंग सामक, तो स्पष्ट बोलण्यात प्रसिद्ध होता. तो म्हणाला, मुख्यमंत्री महोदय एक सांगू का, तुमचा आठवड्याचा पाईपचा जो खर्च आहे ना तंबाखूचा, त्याच्यात त्यांचं महिन्याचं बजेट ते कसं तरी भागवतात, तेव्हा त्यांचा विचार करायला वेळ घेऊ नका, लवकर काम करा. अर्थात असा सल्ला दिल्यामुळे मुख्यमंत्रीसुद्धा चिडले नाहीत, त्यांनी ते गांभीर्यानं घेतलं. असा त्यावेळचा चाळीस पन्नास वर्षापूर्वीचा समाज आणि एकंदर सामाजिक संबंध सौहार्दाचे होते. मी मुंबईचा पोलीस हाफ पॅन्टमध्ये होता तेव्हापासून त्याला पाहतो. एक दंडुका हातात असतो, पठाणी बूट आणि हाफ पॅन्ट आणि शर निळा रंगाचा गणवेश आणि ती विशिष्ट प्रकारची टोपी, अतिशय चांगली दिसायची टोपी ती, तेव्हापासून मी बघतोय. तो इतका, तो अत्यंत विश्वासू असा मला घटक वाटला. एकंदर समाजातले वेगवेगळे घटक जे आहेत, आपण प्रत्येक घटकाविषयी आपल्या मनात काहीतरी एक प्रतिमा निर्माण होते. मुंबईचा जो पोलीस आहे, कदम, राणे, शिंदे, चव्हाण, माने अशीच बहुतेक आडनावं असतात त्या. मला अत्यंत विश्वासू प्राणी हा वाटला आणि कसलीही अपेक्षा तुमच्याकडनं न करता त्याचं जे काम आहे, दंडुका वाजवत संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेला आंदोलनं व्हायची, पोलिसांना जर लाठीमार करायला सांगितला तर ते पहिल्यांदा रस्त्यावर काठ्या काठ्या आपटत असत, एकदम मारत नसत. काठ्या आपटून ते सावधगिरीच्या सूचना देत असत की आम्ही आता लाठीमार करणार आहोत, तुम्ही पळून जा. इतकं सहानुभूतीनं विचार ते करत असत. पण म्हणून ते आंदोलनात असे बहकले नाहीत किंवा आंदोलनाला त्यांचा आतून पाठिंबा होता म्हणून त्यांनी कर्तव्यात कसूर केली नाही. असा अतिशय कर्तव्यनिष्ठ, अतिशय विश्वासू असा मला पहिल्या, त्यामुळे पत्रकार म्हणून मी एकदाही पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होईल अशी बातमी दिली नाही, असा लेख लिहिला नाही, कधी टीका केली नाही. मला पहिल्या दिवसापासून पत्रकारितेला सुरुवात केल्यापासून पोलिसांविषयी प्रचंड सहानुभूती आहे. माझे अरविंद इनामदार, दशम सोमण या पोलीस आयुक्तांशी अतिशय चांगले संबंध होते आणि मला त्यांच्या त्यांच्याशी बोलताना मला पोलीस हा माणूस काय कष्ट करतो आणि एखादा एक गुन्हा शोधून काढण्यासाठी त्याला काय काय करावं लागतं हे मला माहीत आहे. त्यामुळे पोलिसांविषयी कृतज्ञता आपण व्यक्त करायला हवी असं मला वारंवार वाटत असतं. आणि त्यानिमित्तानं आपण गणेश विसर्जनानंतर कृतज्ञता दिवसाचा एखादा कार्यक्रम करायला पाहिजे. आणि मग देवळांमध्ये किंवा पोलीस स्टेशनांमध्ये मला अशी वाटतं, ही सूचना बघा कशी वाटते ती, पोलीस स्टेशन किंवा देऊळ किंवा एखादं महत्त्वाचं मा बाजारातलं एखादं महत्त्वाचं दुकान, तिथे अशा पेट्या ठेवल्या पाहिजेत पोलीस कृतज्ञता निधी म्हणून. आणि मग आपण आपल्याला जेवढं जमेल तसं आपण तिथे अर्पण काहीतरी आपलं योगदान करत राहिलं पाहिजे देणग्यांचं, ज्याच्यातून पोलिसांना त्यांचं राहणीमान सुधारेल, अशा प्रकारे सोयी सुविधा आपल्याला देता येतील. बघा, विचार करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.